कमी ह्याच्यामध्ये मोफत सुविधा सर्व लोकांना कशा पोहोचवल्या जातील याचं आपण काम करतो. आणि हे काम करत असताना अत्यंत दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की या 20 वर्षामध्ये आपल्यामुळं एवढ्या सुधारणा होऊन माता मृत्यूच्या प्रमाणात घट झालं, बाल मृत्यूच्या प्रमाणात घट झालं आणि संस्थात्मक डिलिव्हरीच्या प्रमाणामध्ये वाढ झाली असताना देखील सरकार मात्र आपल्या बाबतीत फार अन्याय करताना दिसून येतो. आज जवळजवळ 9 महिन्याचा याच्यामध्ये आपलं मानधन दिलं गेलं नाही, तर याचं कारण सांगताना शासनाकडून एक गोष्ट सांगण्यात येते की सरकारचे अर्थव्यवहार हे पारदर्शकपणे होण्याच्या दृष्टीने अकाउंट सिस्टीम मध्ये बदल करण्यात येत आहे. स्पर्श नावाच्या सॉफ्टवेअरला आशाचे किंवा आशा योजनेचे सर्व आर्थिक व्यवहार हे जोडले जात असल्या कारणानं खाते प्रणालीमध्ये बदल होत आहेत आणि हे कारण सांगून मागच्या 9 महिन्यापासून आपल्याला मानधनापासून वंचित ठेवलं लागलं. आणि दुसरी गोष्ट, दुसरीकडे जर पाहिलं तर एकाही आरोग्य कर्मचाऱ्यांचा या मागच्या 9 महिन्यात एकही महिन्याचा मोबदला थांबवलेला नाही. मग ही सिस्टीम फक्त आशा आणि गटप्रवर्तकांपुरतीच होती का, असा पण एक प्रश्न निर्माण होतो. त्यामुळं एकीकडे आपण इतकं चांगलं काम करत असताना दुसरीकडे आपल्याला असं मोबदल्यापासून वंचित ठेवणं हे काही योग्य नाही. आणि आता जे काही नवीन कायदे आणू पाहते सरकार.